पुण्यातील स्वारगेट बस स्थानकात झालेल्या बलात्काराच्या घटनेनंतर राज्यातील एसटी प्रवाशांच्या सुरक्षिततेचा मुद्दा चर्चेत आलेला आहे. अनेक आगारांमध्ये असुविधांबरोबरच सुरक्षेबाबत पुरेशी काळजी घेतली जात नसल्याचं दिसून येत आहे. महिलांच्या सुरक्षेविषयी काय परिस्थिती आहे हे जाणून घेण्यासाठी Zee चोवीस तासनं विशेष मोहीम हाती घेतली आहे. Riagad च्या Alibag आगारातील सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल पवार यांनी.
एसटीतील विशेषतः महिला प्रवाशांच्या सुरक्षेचा मुद्दा ऐरणीवरती आलेला आहे आणि आता आपण आहोत Alibag बस स्थानकात. या ठिकाणी आपण परिस्थिती बघतोय. Alibag हे जिल्हा मुख्यालयाचं ठिकाण असलं त्यामुळे इथं दिवसभर प्रवाशांची वर्दळ असल्याचं पाहायला मिळतं. मात्र संध्याकाळनंतर इथं शुकशुकाट पाहायला मिळतोय. रात्री नऊ वाजता Alibag वरून शेवटची बस सुटते आणि त्यानंतर रात्री थेट एक वाजता मुरुडवरून येणारी जी बस आहे ती बस असते. त्यामुळे रात्री सातच्या नंतर Alibag आगारात फारशी वर्दळ दिसत नाही. आताही आपण पाहतोय संपूर्ण शुकशुकाट असल्याचं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. पहाटे चार वाजता मुंबईवरून इथं पहिली बस येते. मात्र या बसेसना फारशी गर्दी नसते, प्रवासी देखील फारसे या ठिकाणी पाहायला मिळत नाहीत. सकाळच्या सुमारास मात्र इथून बऱ्याचशा बसेस ज्या आहेत त्या ग्रामीण भागात सुटत असतात. त्याचबरोबर लांब पल्ल्याच्या म्हणजे मुंबई, ठाणे किंवा संभाजीनगर, पुणे यासारख्या मार्गांवरती जाणाऱ्या बसेस असतात आणि त्याच बसेस या ठिकाणी आता आपल्याला उभ्या असल्याचं पाहायला मिळतंय. सुरक्षेच्या दृष्टीने जर पाहिलं तर या बस आगाराच्या परिसरात भरपूर प्रकाश व्यवस्था करण्यात आलेली आहे. हायमास्ट दिवे लावण्यात आले आहेत, त्यामुळे संपूर्ण बस आगारात सर्वत्र आपल्याला प्रकाश असल्याचं पाहायला मिळतंय. त्याच ठिकाणी या ठिकाणी सुरक्षा रक्षक देखील तैनात ठेवण्यात आलेले आहेत. दिवसा ज्याप्रमाणे या ठिकाणी सुरक्षा रक्षक असतात त्याचप्रमाणे रात्रीच्या सुमारास देखील या ठिकाणी सुरक्षा रक्षक असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. एकूणच आपण पाहिलं तर Alibag बस आगारामध्ये प्रवाशांची जी सुरक्षा आहे तिचं तंतोतंत पालन करण्याचा प्रयत्न जो आहे तो आगाराकडनं केलेला पाहायला मिळतोय. प्रफुल्ल पवार, Zee चोवीस तास, Raigad.